हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मालवणी पद्धतीने चिकनचो रस्सो कसं बनवतात, तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदी ऑथेंटिक पद्धतीने, काय म्हणजे कसं जास्त काय बाहेरचं साहित्य नाही वापरलेलं आहे, आपण जे घरात अवेलेबल असेल ते ते साहित्यापासून तुम्हाला मालवणी चिकनचा रस्सा कसा बनवतात तर हे मी दाखवणार आहे. तर त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर आता आपण सुरुवात करणार आहे मालवणी पद्धतीने चिकनचो रस्सा कसं बनवतात, तर ह्याची रेसिपी आता आपण सुरुवात करणार आहे. त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे, काय एक किलो चिकनचा रस्सा बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय प्रमाण लागतं वाटणाला किंवा काय काय साहित्य लागतं तर हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे इथे घेतलेलं आहे एक किलो चिकन घेतलेलं आहे, मस्त असं बारीक स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेलं आहे. मस्त स्वच्छ असं धुवून बारीक एक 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 पीस असा बारीक करून घेतलेला आहे. म्हणजे खाताना तुम्ही जे वाटण आता आपण जे वाटण बनवतो तर ते एक एक पिसाला पूर्ण लागलं पाहिजे. म्हणजे जे आपण बनवलेलं आहे तर ते प्रत्येक एका एका घासाबरोबर आपल्याला जे चपातीच्या भा घासाबरोबर आपण खाणार आहेत किंवा भाकरी किंवा डोशाबरोबर, तर त्यासाठी पहिल्यांदा आपण आधी वाटण तयार करून घेऊया. गॅस चालू करून घेतला. गॅसवरती मी इथे तवा गरम करायला ठेवला. सात ते आठ मीडियम असे मोठे असे कांदे घेतले, एक नारळ घेतलेला आहे किसून, अद्रक आणि लसूण घेतलेले आहे बारीक एकदम अशी करून, अशा पद्धतीने करून घ्यायची. आणि ही इथे घेतलेली आहे कोथिंबीर घेतलेली आहे आणि सुकं खोबरं, सुकं खोबरं दोन वाटी घेतलेले आहे. आणि वाटणाची रेसिपी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, तर तुम्ही बघून घ्या. इथे तवा मस्त असा गरम झालेला आहे. तर तवा असं मस्त गरम झाल्यानंतर आपण आता त्याच्यावरती घालून घेणार आहे हे कांदे असे जे तुम्ही भजीसाठी वापरतात तर त्याच पद्धतीने आपण म्हणजे कांदा भजीसाठी तुम्ही कांदे वापरतात ना, तर त्याच पद्धतीने तुम्ही बारीक असे कांदे मस्त कापून घ्या आणि मस्त असे भाजून घ्यायचे ते कांदे. तर वाटण वाटण कसं बनवतात, मालवणी पद्धतीने वाटप वाटप कसं बनवतात तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघून घ्या. तर तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करते की काय काय साहित्य लागते. तर आता आपण इथे तेल घालणार आहे, म्हणजे वाटण आहे जे तव्याला चिकटू नये यासाठी. आणि आता गावी आलोत म्हटल्यानंतर कसं एक किलो चिकन आहे, तर सगळे एवढे सगळे मेंबर आहेत तर एक किलो चिकन आपल्याला लागणार आहे. तर त्यामुळे कसं एक किलो चिकनचा रस्सा, तर एक किलो चिकनचा रस्सा आणि त्यासोबत मस्त असे डोसे पण बनवणार आहे. तर डोशासोबत आम्ही चिकनचा रस्सा खाणार आहे. तर डोसे बोलाल तुम्ही म्हणजे पोळ्या बोल पोळ्या बोलतात.
तर पोळ्या, त्यानंतर हे इथे मस्त असं चिकन घेतलेलं आहे, एक किलो घेतलेलं आहे चिकन. एकदम बारीक असे पीस करून घ्यायचे सगळे, सु म्हणजे हड्डी त्याच्यानंतर नरम जे काय असेल ते सगळं एकत्र असं करून घ्यायचं. आणि त्यानंतर मस्त असं वाटण येते, कांदा चांगला असं भाजून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर ह्या सा ह्या आधी मी तुमच्यासोबत बऱ्याचशा रेसिपी शेअर केलेल्या आहे चिकनच्या, खूप साऱ्या रेसिपी रेसिपी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्हाला सांगते चिकन हे लसुणी चिकन, चिकनचा रस्सा मालवणी पद्धतीने चिकनचा रस्सा, त्यानंतर मालवणी पद्धतीने चिकन सुक्का, त्यानंतर आता हे चिकनचा रस्सा, म्हणजे असे भरपूरसे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर ते तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. तर कोकणातले काही काही जे रेसिपी असतात तर त्या स्पेशल अशा काही काही रेसिपी असतात तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते, तर ते तो ते तुम्ही बघून घ्याल. आणि हे इथे आहे अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे, पेस्ट बनवून घेतला तरीही चालेल. तर मी इथे अद्रक लसूण घेत घेतलेलं आहे. तर हे चांगलं भाजून घ्यायचं आणि इथे कोथिंबीर पण त्याच्यातच टाकून घेतली. तर हे एवढं सगळं तुम्ही आता बोलाल की एवढं वाटण घेतलेलं आहे, सात ते आठ असे मोठे कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले. त्यानंतर ते मस्त असे भाजून घ्यायचे. त्यानंतर एक नारळ घेतलेलं आहे, हे इथे कांदा मस्त असा भाजून झालेला आहे आणि एक नारळ लागणार आहे आपल्याला. आणि इथे घेतलेले आहे मोठी एक एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे असे बारीक करून घ्या, तुम्ही किसून घेतला तरी चालेल. तर हे मी असं इकडे बारीक बारीक त्याचे स्लाईस करून घेतले आणि हे वेगळं भाजून घ्यायचं. तर हे वेगळं भाजून घ्यायचं आणि हे वेगळं एका साईडला ठेवायचं. तर हे इथे मस्त असं भाजत आलेलं आहे. आणि काय पहिले काय करायचे माहिती आहे का, चुलीवरती हे करायचे, म्हणजे चुलीमध्ये कांदा वगैरे कांदा खोबरं असं सगळे भाजून घ्यायचे. आणि हे मी डिरेक्टली आधी वाट म्हणजे जे वाटणाचं भांडं आहे, मिक्सरचं भांडं आहे, तर त्याच्यामध्ये घालून घेते आणि त्याची वेगळी पेस्ट बनवून घेणार आहे, त्याची वेगळी पेस्ट बनवून घेणार आहे. आणि हे थंड झाल्यानंतर मी हे जे आता सुकं खोबरं भाजून घेतलं ना, तर ते मी नंतर थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि हा इथे घेतलेला आहे एक वाट एक नारळ घेतलेला आहे किसून, तर तो पण आता मस्त असं भाजून घ्यायचं सुक हे ओलं खोबरं. तर वेगवेगळं भाजून घेतलं, कारण की कसं तव्यावरती तेवढं राहणार नाही म्हणून मी वेगवेगळं भाजून घेते. आणि तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही वाटण एका कढईमध्ये भाजून घेतलं तरी चालेल. तर आहे मोठी कढई, पण मी तर तव्यावरतीच भाजून घेते, कारण की तव्यावरती वाटण भाजल्यानंतर त्याची टेस्ट एकदम भारी येते, ती तुम्हाला माहितीच असेल. आणि कोकणामध्ये अशाच पद्धतीने बनवतात. आता तुम्ही बोलाल की एवढे एवढे नारळ घेतलेले आहे, त्यांना एक सॉरी एक नारळ घेतलेलं आहे, त्यानंतर ओलं खोबरं सॉरी सुकं खोबरं, एवढे कांदे, अद्रक लसूण, तर हे एवढं चिकन एक किलो चिकनसाठी परफेक्ट असं वाटण आहे. चिकनचा रस्सा बनवणार आहे आपण, म्हणजे एकच असं चिकनचा रस्सा बनवणार आहे.
तर त्यासाठी मस्त असं इथे हे घेतलं, वाटण घेतलं आणि वाटणाची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे, तर ती तुम्ही बघून घ्या. मालवणी पद्धतीने कसं वाटण बनवतात ते सगळ्या रेसिपीमध्ये तुम्ही जी आता कोणती भाजी वगैरे काय बनवत असाल तर त्यासाठी ती ते परफेक्ट आहे वाटण, तशा पद्धतीनेच वाटण बनवतात. आणि हे इथे सुक ओलं खोबरं पण भाजून घेतलेलं आहे, जास्त मी भाजलेलं नाही आहे कारण की ते काळं पडेल त्यासाठी. आणि जास्त भाजलं की वाटण म्हणजे वाटण जास्त भाजलं की काळं पडते, त्यासाठी मी जास्त नाही भाजून घेतलेलं आहे. आणि हे इथे असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण हे आता मस्त मस्तपैकी अशी याची पेस्ट बनवून घेणार आहे. हे इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते आता मी बारीक करून घेते, थंड झालेलं आहे. तर हे मी आता नंतर बारीक करून घेणार. तर त्यासाठी इथे आधी पहिल्यांदा हे जे वाटण घेतलेलं आहे तर ते थंड होण्यासाठी मी सगळं मिक्स करून घेते. आणि इथे मी गॅस पण बंद करून घेतलेला आहे. आता गॅस परत चालू करून घेते आणि त्यानंतर आता आपण इथे फोडणीची तयारी करणार आहे. तर फोडणीसाठी इथे मोठा असा टोप घेतलेला आहे. आता आपण टोपामध्ये फोडणी करणार आहे याची. तर हे इथे मी मस्त असं एक किलो चिकनसाठी लागणारा जो मोठा टोप घ्यायचा, त्यानंतर तेल घालून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त तेल नाही घातलं तरी चालेल. इथे दोन ते तीन पळी असं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आधी इथे फोडणी करून घेऊया. हे कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो मस्त असं बारीक चिरून घेतलेला आहे. आणि ते तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कांदा तुम्ही घालून घ्यायचा आणि मस्तपैकी असा ढवळून घ्यायचा, मस्त असा ढवळून घ्यायचा. आणि त्यानंतर म्हणजे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा आपण इथे भाजून घ्यायचा चांगला. त्यानंतर तुम्ही कढीपत्ता पण टाकला तरी चालेल. तर त्यानंतर तमालपत्रे असतील ना, तेजपत्ता, तर तो पण घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे, असं घातलं नाही घातला तरी चालेल. त्यानंतर मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे, मस्त असा कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि कसं गावी आलो त्यामुळे कसं फ्रेश असा कढीपत्ता भेटतो, तर आपल्याच झाडाचा आहे त्यामुळे. तर इथे मस्त असं भाजून घेते तेलामध्ये. इथे दोन पळी तेल घेतलं मी. तर हे त्याच्यामध्ये कांदा एक मस्त असं भाजून घेतला, त्यानंतर टाकलेला आहे कढीपत्ता. तर आता आपण जे मसाले घेतले, हा मालवणी मसाला आहे, तर मसाले घेतलेले आहेत आणि दरवर्षी मसाला आमच्या सासूबाईच बनवतात, तर हे मी तुम्हाला सांगितलं किती वेळा तरी. तर मालवणी मसाला तुमच्या पद्धतीने तुम्हाला जो आवडत असेल तर ते तुम्ही त्या म्हणजे तिखट तुम्हाला कितपत आवडते आवडत असेल, लहान मुलं असतील तर थोडे कमी तिखट बनवलं तरीही चालेल. तर हे मी माझ्या आवडीनुसार लाल तिखट टाकलेलं आहे, म्हणजे मालवणी मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे कोणता मसाला असेल तर तो तुम्ही टाकला तरीही चालेल. तर मसाला मसाला ज्या वेळेला तुम्ही घालता त्यानंतर घेतलेला आहे एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे अर्धा चमचा.
आणि तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते टाकायचे. आणि हा इथे घेतलेला आहे चिकन मसाला. चिकन मसाला ऑप्शनल आहे आणि गरम मसाला घरीच बनवलेला आहे. सासूबाई आमच्या घरी दरवर्षी गरम मसाला आणि जो लाल मसाला असतो तर तो तिकडूनच मुंबईला म्हणजे गावावरूनच मुंबईला देतात, तर दरवर्षी त्याच बनवतात गरम म्हणजे जो मालवणी मसाला आहे तो. आणि हे इथे चिकन मस्त असं धुवून घेतलेलं आहे. तर काय आता तुम्ही बोलाल की हे मॅग्नेशनसाठी नाही ठेवलं, तर नाही ठेवलं, हे असंच बनवते मी. तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आता, म्हणजे मालवणी पद्धतीने इझी पद्धत आहे, तर त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे ना, त्यामुळे. आणि हे इथे मस्त असं एकदम हे करून घ्यायचं, मसाला प्र पूर्ण ती सगळ्या फोडीला लागेल. तर आधी पहिल्यांदा परतून घ्यायचं, पाणी नाही घालायचं आधी. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. ज्या वेळेला तुम्ही मसाले सगळे टाकत असाल ना तर त्यावेळेला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यानंतर झाकण ठेवून द्यायचं. तेच झाकण ठेवलेलं आहे जे की आपलं माझं आता त्याच्यामध्ये चिकन होतं तर ते, तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवली. एक दोन ते तीन सेकंदसाठी मी पहिल्यांदा झाकून घेतलं. त्यानंतर आता परत एकदा आपण बघून घेणार आहे, ढवळून घेणार आहे सगळं. आतमधून तेल पण सुटलेलं आहे आता, म्हणजे कसं ज्या वेळेला आपण हे कसं आतमध्ये चिकनमध्ये थोडं पाणी असते ना, तर त्यामुळे कसं तेल सुटते आणि पा वाफेवरती पण शिजू शकते. आणि मला कसं पळीने परतता नाही आलं त्याच्यामुळे त्यात फोडी बाहेर पडल्या दोन तीन. तर हे इथे मस्त असं ढवळून घ्यायचं आणि मोठाच थोडा टोप घ्यायचा, म्हणजे आता हा टोप घेतलेला आहे तर थोडासा मोठा टोप घ्यायचा, म्हणजे कसं प्रत्येक म्हणजे कसं वाटण आता पाणी पण टाकणार आपण, त्याच्यामुळे कसं ढवळताना काही प्रॉब्लेम नाही येणार आणि चांगलं शिजताना पण चांगली उकळी आली तर बाहेर नाही येणार. आणि हे इथे पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी, हे चुलीवर ठेवलेलं होतं गोली, हे तर ही गरम करण्यासाठी ठेवलेली होती, तर ह्याच्यामध्ये गरम पाणी आहे तर ते मी ॲड करून घेणार आहे याच्यामध्ये. तर चिकनचे प्रकार तुम्ही बनवतात ना तर त्यासाठी तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे चिकन कसं लवकर शिजते पण आणि चांगली चव पण येते गरम पाण्याने. आणि हे आपण आता चुलीवरचं पाणी घेतलेलं आहे तर त्यामुळे कसं भारीच एकदम चव लागेल. आणि मात मातीच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं ते, तर हे इथे मी आता मस्त असं झाकण ठेवून घेते. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची. आणि हे जे सुकं खोबरं घेतलेलं आहे तर त्याची आता पाणी न घालता याची पेस्ट बनवून घ्यायची. तर हे चांगलं असं भाजलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं आहे पहिल्यांदा. तर आणि हे इथे मस्त असे कांदे पण घेऊन ठेवले आहे, आता पाऊस पण चालू झालेला आहे त्यामुळे. तर हे इथे मस्त अशी पेस्ट बनवून झालेली आहे, विदाऊट पाणी घालता तुम्ही पेस्ट बनवून घ्यायची. आणि त्यानंतर पाणी घालून नंतर परत सगळं जे वाटण आहे तर ते आपण घालून घेणार आहे. आता हे पाणी घातलं, त्यानंतर हे वाटण आता वेगळं परत एकदा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर ह्याची मस्त अशी बारीक पेस्ट झालेली आहे, तर मी इथे काढून घेते आता, बघू शकता. आणि जे बाकीचं वाटण आहे ना तर त्याची पण आपण आता बाक जे बाकीचं वाटण आहे तर ते पण आपण इथे बारीक करून घेणार आहे.
आणि आता मो इकडे पाऊस पण चालू झालेला आहे ना, तर त्यामुळे. आणि हे इथे मोठ्या भांड्यामध्येच काढून घेते मी, मोठ्या भांड्यामधूनच मी बारीक करून घेते, कारण की बारके छोट्या भांड्यामध्ये केलं तर खूप वेळ लागेल, तर त्यामुळे मी इथे मोठ्या भांड्यामध्येच काढून बारीक करून घेते वाटण. तर हे मस्त असं वाटण थंड झालेलं आहे आणि खाताना पण टेस्ट अगदी भारी येणार आहे, कारण की आपण आता गावच्या गावच्या पाण्याची चव थोडी वेगळी असते आणि गावच्या पाण्यावरती कोणताही पदार्थ बनवल्यानंतर ते एकदम भारी लागतात आणि टेस्ट पण त्याची भारी लागते. तर त्यामुळे इथे मस्त असं मालवणी पद्धतीने चिकन आज बनवणार आहे मी. तर हे थोडंसं पाणी घालून घेतलं, त्यानंतर मस्त अशी याची पेस्ट बनवून घेतली आणि बाजूलाच कांदे ठेवलेले आहेत. आता पावसाळा पण चालू झालेला आहे ना, तर त्यामुळे. आणि इथे मस्त असे हे वाटण झालेलं आहे आता. दोन म्हणजे पहिल्यांदा बारक्या भांड्यातून काढून घेतलं, त्यानंतर इथे छोट्या भांड्यातून मोठ्या भांड्यातून, आणि नंतर मग जे बाकीचं उरलेलं आहे तर ते पण बारीक करून घ्यायचं. तीन वेळा असं मस्त असं बारीक करून घ्यायचं. आणि मुलांना कसं चिकनचा रस्सा म्हणजे आवडतो, पण गावाला आले तर कसं थोडंसं जास्त खायला म्हणजे खातात, कारण की बा पाण्याची टेस्ट पण थोडी वेगळी असते ना त्यामुळे. आणि त्यानंतर आपण इकडे वाटण बारीक वाटण वाटेपर्यंत म्हणजे इकडे मस्त अशी उकळी आलेली आहे, कारण की गरम पाणी टाकलं की थोडं जास्त म्हणजे कमी वेळ लागतो, तर त्यामुळे. आणि जर तुम्ही आता बोलाल की वाटण वरतून टाकते, म्हणजे ते आपण भाजून घेतलेलं आहे म्हणून आपण वरतून वाटण टाकणार आहे, आणि तुम्ही आधी फोडणीला दिलात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मी अशा पद्धतीनेच बनवते, तर त्यामुळे मी नंतरच वाटण टाकणार. आणि कोकणामध्ये सर्रास असंच वाटण म्हणजे वर वरतूनच घालतात. तर हे इथे मस्त असं मिक्स करून घेते, कारण की आपण सुकं खोबरं पण वापरलेलं होतं ना, तर त्यामुळे हे सुकं खोबऱ्याचं वाटण आणि ते आपण जे वाटण बनवलेलं आहे तर ते इथे सगळं असं मस्त असे ज्या चिकनचा रस्सा आता बनवणार आहे आपण, एक किलो चिकनचा रस्सा, तर मस्त असं चिकनचा रस्सा, त्यानंतर डोसे पण बनवणार आहे. तर डोशासोबतच खातात जास्त करून मोस्टली मुलं, तर डोशासोबतच पसंत करतात, म्हणजे त्यांना आवडते मुलांना खायला. आणि मंथनला पण असं कसं गावी आलं तर जास्त करून खायला बघतो चिकन, बाकी मुंबईला वगैरे जास्त चिकन कसं खात नाही, कधी कधीतरी मनात आलं तरच खातो, नाहीतर जास्त खात नाही तो चिकन. आणि हे ते वाटण थोडं थोडं मी असं घालून घेते. मिक्सरचं जे भांडं आहे ते पण धुवून घेतलेलं आहे, ते पण पाणी वेस्ट न जाता मी हे पूर्ण असं भांडं इथे धुवून घेतलं आणि ते पाणी रश्श्यामध्ये ओतलं परत, आणि मस्त अशी उकळी यायला द्यायचं. आता अजून थोडं वाटण घालायचं आहे, थोडं थोडं करत असं वाटण घालायचं, एकत्र नाही घातलेलं आहे. आणि थोडं थोडं असं करत हे सगळं वाटण मी ह्याच्यामध्ये आता घालून घेते. म्हणजे एक किलो ना एक ना एक नारळ घेतलेला आहे, पाच सहा असे कांदे घेतलेले आहेत मोठे, त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहे. आणि बाकीचे कोणतेही गरम मसाले वापरलेले नाहीत, कारण की मालवणी पद्धतीने आप मालवणी पद्धतीने जो मसाला बनवतो ना, आमची सासूबाई जे मसाला बनवते ना, तर त्याच्यामध्येच हे सगळं सगळे गरम मसाले असतात ना तर ते पहिल्यांदाच ॲड केलेले असतात, त्याच्यामुळे गरम मसाल्याची गरजच पडत नाही. तर त्यामुळे कसं मा गरज पडत नाही, त्यामुळे गरम मसाला काय वापरला. आणि जे सगळं वाटण होतं तर ते पण इथे घालून घेतलं. तर एक किलो चिकनसाठी काय काय प्रमाण लागते तर हेच हे सगळं मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की चेक करा. आणि चिकन सुक चुक चिकन सुक्याची रेसिपी पण तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर करेन. तर हे पण इथे मस्त असं वा घालून घेतलं, भांडं धुवून घेतलं आणि मस्त एक किलो चिकनचा रस्सा पूर्ण असं एक टोप भरून झालेला आहे. आता हे कसं सगळे वेकेशनसाठी आलेले आहेत तर त्यामुळे कसं एकच केलं की कसं बरं पडते आणि मुलांना असंच आवडते. आणि मुलं जास्त करून काय करतात, रश्शा रस्साच खातात, फोडी कोण म्हणजे आतले जे पीस आहेत ना तर ते कोण खायला बघत नाही. आणि चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ टाका. तुम्हाला जर वरतून कोथिंबीर टाकायची असेल ना तरीही टाकू शकतात. तर मी कसं मुलं काढून टाकतात कोथिंबीर, तर त्यामुळे मी कोथिंबीर काय घातलेली नाही आहे, वाटणातच घातलेली. आणि गॅसची फ्लेम मी थोडी अशी मीडियम ठेवते आणि मस्त असं इथे उक म्हणजे उकळवायला ठेवणार आहे चिकनचा रस्सा. तर मस्त असं चिकनचा रस्सा झाल्यानंतर आपण इकडे गरमागरम असं सर्व करणार आहे मुलांना. आणि बघतायत तुम्ही इकडे मस्त असं चिकनचा रस्सा झालेला आहे. आणि एका साईडला आता मी भाकरी बनवून घेणार आहे. तर हे इथे नाचण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर सासऱ्यांना कसं शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, शुगर असल्यामुळे कसं नाचण्याचीच भाकरी देतो, तर त्यामुळे आता नाचण्याची भाकरी, चिकनचा रस्सा, त्यानंतर डोसे, डोसे म्हणजे जे आंबोळी, तर ती तर हे असं बनवणार आहे आता. आणि इकडे तो पण बारीक गॅसवर ठेवलेला आहे एका साईड, तो इकडे टोप इकडे उतरून ठेवला आणि उकळी पण येते रश्श्याला मस्त अशी. आणि एका साईडला मस्त तवा पण गरम झालेला आहे आणि भाकरी बनवून घेणार आहे मी इथे मस्त अशी नाचण्याची भाकरी. नाचण्याच्या भाकरीबरोबर चिकनचा रस्सा एकदम भारी लागतो. तर ही इथे मस्त अशी नाचण्याची भाकरी. तर भाकरीची रेसिपी पण मी म्हणजे जाऊबाईनी माझ्या माझ्या जाऊबाईनी नाचण्याची भाकरी कशी बनवली होती चुलीवरती पण, तर त्याची पण त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघून घ्या. आणि इथे मस्त अशी उकळी आली, एका साईडला छान गरम म्हणजे बारीक गॅस ठेवलेला आहे त्यामुळे उकळी पण छान येते. आणि ते मस्त अशी आपली नाचण्याची भाकरी रेडी झालेली आहे. जास्त मोठी पण नाही आहे, जास्त छोटी पण नाही आहे. तर अशी मस्त अशी नाचण्याची भाकरी. तर सासऱ्यांना कसं शुगरचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे नाचण्याची भाकरी त्यांना आणि बाकीच्यांना सगळ्यांना डोसे आहेत तर ते खायचे. आणि हे इथे ना थोडी शेकून झाली, एका साईडला थोडी शेकली, पाणी लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची, मीडियम म्हणजे जास्त पण नाही. आणि एका बाजूने मस्त अशी आता बघू शकतात निघालेली आहे.
तर आता आपण ही पलटी मारून घेऊया. तर बघू शकतात मस्त अशी Nachanyachi Bhakari आणि मस्त अशी फुग म्हणजे नको Nachanyachi Bhakari बनवली ना की फुगतेच फुगते आणि कोणतीही भाकरी बनवली की मी फुगतेच. आणि इकडे रश्श्याला पण आता मस्त उकळी आलेली. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मस्त अशी टम भाकरी फुगलेली आहे, बघू शकतायत. मस्त अशी Nachanyachi Bhakari पण रेडी झालेली आहे. नाचण्याच्या भाकरीसोबत चिकनचा रस्सा एक नंबर लागतो आणि नक्की तुम्ही ट्राय करा. तर हे इथे मस्त अशा भाकरी माझे झालेल्या आहेत भाजून आता. आणि चिकनच्या रश्श्याला पण मस्त एका साईडला उकळी आलेली आहे. मस्त अशा दोन इथे भाकरी झालेल्या आहेत आधी. आणि त्यानंतर हे इथे चिकनच्या रश्श्याला पण मस्त उकळी आलेली आहे. चिकन ऑलमोस्ट शिजलं असेल, कारण की बॉयलर चिकन असेल तर जास्त वेळ लागत नाही. सासूबाई आमचे टेस्ट बघतायत कसं झालेलं आहे चिकन, तर छान झालं बोलल्या. आणि आता सगळे वेकेशनसाठी आलेत म्हटल्यानंतर एवढा चिकनचा रस्सा इनफ आहे. तर इथे मस्त असं चिकनचा रस्सा झालेला आहे रेडी. गॅस बंद केला मी आणि इथे आता सर्व करते. आणि वरती मस्त अशी तर्री पण आलेली आहे. आणि ते प्लेट घेतलेली आहे, आता प्लेटमध्ये सर्व करते. आता सगळेजण आहेत त्यामुळे हा प्लॅस्टिकचा बाऊलच घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आता मी चिकनचा रस्सा घेतला, त्यानंतर डोसे बनवलेले आहेत ते घेतले, कांदा घेतलेला आहे, कांदा घेतला, मस्त असा कांदा घेतला. त्यानंतर लिंबूची एक फोड. मस्त चिकनचा रस्सा कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. डोशासोबत चिकनचा रस्सा एक नंबर लागतो, नक्की तुम्ही ट्राय करा. आवडली असेल रेसिपी तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. काळजी घ्या सगळ्यांनी. Bye bye.